नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा समाजशास्त्र या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण समाजशास्त्राची आकारिक मूल्यमापन चाचणी 2ची म्हणजेच द्वितीय घटक चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका सन 2024-25 या चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला उपयोगी ठरणारी आहे. जानेवारी महिन्यामध्ये आपला हा चाचणीचा पेपर असणार आहे. एकूण 20 गुणांची आपली ही चाचणी असेल, इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र या विषयावर आधारित. आणि हा पेपर सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाईल. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर यानंतर होणारे संकलित मूल्यमापन 2 म्हणजेच द्वितीय सत्राची प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. चाचणीच्या इतर विषयांच्या इतर वर्गांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, ती लिंक पहा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. या व्यतिरिक्त आपल्याला काही हवं असेल तर कमेंट करा. इयत्ता आठवी समाजशास्त्र प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा. 4 गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी 4 रिकाम्या जागा दिल्या आहेत. बघा, पहिली रिकामी जागा, वैयक्तिक सत्याग्रहाचे विनोबा भावे हे पहिले सत्याग्रही होते. दुसरं, खान अब्दुल गफार खान यांनी खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना केली. तिसरं, ज्या ठिकाणी ग्रामीण वस्ती सुरू होतात त्या दरम्यानचा प्रदेश ग्रामीण प्रदेश म्हणून ओळखला जातो. चौथं, लोकसंख्येची घनता सर्वत्र सारखी नसते. या पद्धतीने 4 गाळले जागा पूर्ण करा. पुढचा प्रश्न ब भाग, एका वाक्यात उत्तरे लिहा, 5 गुणांसाठी. 1, दांडी पदयात्रा कोठून व केव्हा निघाली? बघा त्याचं उत्तर, दांडी पदयात्रा गुजरातमधील साबरमती आश्रमातून 12 मार्च 1930 रोजी निघाली. पुढचा प्रश्न, आझाद हिंद सरकार स्थापन केल्यावर सुभाषबाबूंनी भारतीय जनतेला कोणते आव्हान दिले? उत्तर, सुभाषबाबूंनी भारतीय जनतेला तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असे आव्हान केले. तिसरं, इंडिया हाऊसची स्थापना कोणत्या उद्देशाने करण्यात आली? उत्तर, उच्च शिक्षण घेण्यासाठी इंग्लंडमध्ये येणाऱ्या भारतीय तरुणांना शिष्यवृत्ती देण्यासाठी इंडिया हाऊसची स्थापना करण्यात आली. चौथा प्रश्न, ग्रामीण भूमी उपयोजनात शेती का महत्त्वाची असते? उत्तर, ग्रामीण भागातील जास्तीत जास्त भूमीचे शेतीसाठी उपयोजन केले जाते, म्हणून ग्रामीण भूमी उपयोजनात शेती महत्त्वाची असते. पाचवं, भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? उत्तर, भारताचे सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे 3 ते 4 वाक्यात लिहा. 9 गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा, पहिलं, दुसऱ्या गोलमेज परिषदेनंतर गांधीजी निराश होऊन भारतात परत आले. त्याचं उत्तर, दुसऱ्या गोलमेज परिषदेत सरकारने अल्पसंख्याकांचा प्रश्न उपस्थित केला. दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली गेली. गांधीजींनी मतैक्य निर्माण करण्याचा प्रयत्न अयशस्वी ठरल्याने परिषदेनंतर निराश होऊन ते भारतात परतले. या पद्धतीने हा प्रश्न पूर्ण करायचा आहे. नंतर पुढचा प्रश्न, प्रति सरकार जनतेचे प्रेरणास्थान का ठरले? उत्तर, सावकारशाहीचा विरोध, दारूबंदी, साक्षरता प्रसार, जातीभेद निर्मूलन अशी अनेक विधायक कामे या सरकारने केली. त्यामुळे प्रतिसरकार जनतेचे प्रेरणास्थान ठरले. पुढचा प्रश्न, भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक सांगा. उत्तर, ग्रामीण भूमी उपयोजनावर हवामान, मृदा, जमिनीच्या उताराचे स्वरूप, जलसिंचनाच्या सुविधा, नैसर्गिक साधनसंपत्ती, सरकारी धोरण इत्यादी घटक भूमी उपयोजनावर परिणाम करतात. त्यानंतर पुढचा प्रश्न, समाजात कायद्याची गरज का असते? उत्तर, समाजात भिन्न विचार, दृष्टिकोन, श्रद्धा आणि भिन्न संस्कृती असणारे समूह आणि व्यक्ती असतात. कायद्याच्या आधारे त्यांच्यातील संघर्ष व वाद शांत करता येतात, म्हणून समाजात कायद्याची गरज असते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची समाजशास्त्र या विषयाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या, इतर वर्गांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्लेलिस्ट अवश्य पहा. त्याचबरोबर यानंतर होणाऱ्या संकलित मूल्यमापन 2च्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.